माझं नाव किरण जाधव आहे आणि मी ठाणा स्टेशनला माझ्या मोबाईलला रिचार्ज संपला होता, त्याच्यासाठी मी ठाणा स्टेशनला रे मोबाईलच्या शॉपमध्ये गेलो. त्यांना मी रिचार्जसाठी विचारलं तर ते बोलले की आहे रिचार्ज नाही आहे म्हणून. त्यांना प्रश्न केला की जर तुम्ही मोबाईल शॉप चालवता तर रिचार्ज का नाही ठेवत? तुम्ही काही चुकीचं केलं नाही. मी त्यांना फक्त एवढा प्रश्न केला की जर तुम्ही मोबाईल शॉप चालवता तर रिचार्ज का नाही ठेवत? त्यांना प्रश्न केला, त्याच्यावर त्यांनी मारहाणीचा प्रयत्न केला. मग तीन ते चार जण चार चार तीन तीन इथे लागलेलं आहे. हा, इथं रक्त एवढं हे झालेलं आहे माझे.
अ, एक प्रकारे जर तुम्ही पाहिलं तर स्टेशन परिसरात अ, ह्या लोकांचा आहे ना उद्रेक मानले ह्या लोकांनी. यांचं जे अ, लोकांशी आज जे चुकीच्या पद्धतीने वागतायत त्याच्यामध्ये पण त्यांच्यात बदल होत चाललेला आहे. आज तुम्ही पाहिलं तर किरण जाधव म्हणून एक व्यक्ती आहे, महाराष्ट्रीयन व्यक्ती आहे, ठाण्यातली व्यक्ती आहे आणि एकदम गरीब कुटुंबातली व्यक्ती आहे. ती एखाद्या दुकानामध्ये जाते आणि दुकानामध्ये गेल्यावरती त्याच्यावरती अरेरावी होते आणि तीन ते चार जणांकडनं त्याला मारहाण होते. त्याचं काही चुकलं असेल तर त्यासाठी पोलीस स्टेशन आहे. त्यांचा न्यायव्यवस्थेवरती विश्वास नाही का, हे माझं सगळ्यात पहिलं. दुसरं, त्याला जी मान मारहाण केलेली आहे ही एकदम चुकीच्या पद्धतीची केलेली आहे आणि चुकीच्या पद्धतीने मारहाण झाल्यानंतर एक बी जे पीचा शहा म्हणून कार्यकर्ता इथे येतोय आणि तो जर त्यांना वाचवायचा प्रयत्न करत असेल तर हा जो कोण शहा आहे त्याला आमचं सांगणं असं आहे, अमित शहा जरी इथे आले, हा शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, इथे अमित शहा जरी आले आणि मराठी माणसावरती अन्याय झाला तर तो इथे सहन केला जाणार नाही. आणि आम्ही तर पोलिसांना आत्ताच सांगितलेलं आहे, त्यांच्यावर कुठले गुन्हे दाखल नका करू, द्या आमच्या ताब्यात, आम्ही त्यांना चांगला प्रसाद देतो की नाही बघा.
हे जेव्हा प्रकरण झालं तेव्हा आम्ही कळवा पोलीस स्टेशन होतो. कळवा पोलीस स्टेशन आम्हाला त्यांना यांचा अनेक नागरिकांचा फोन येत होता. आम्ही आलो. आल्यानंतर स्वतः त्या व्यक्तीला बघितलं तर मार मारझोड झाली होती, रक्तबंबाळ झालं होतं. अशा वेळी माझं रक्त खवळलं. आम्ही आम्ही जाऊन त्या दुकानात चाब विचार जाब विचारला आणि त्यावेळी आम्ही ह्या ज्या व्यक्तीला जो आहे प्रथम उपचार देणं फार महत्त्वाचं होतं. त्यामुळे आम्ही यांना पहिलं प्रथम उपचारासाठी दवा दवाखान्यात नेलं आणि ते ॲडमिट म्हणजे प्रथम उपचार करून घेऊन त्यांना मी आणलं. पण मला तुमच्या माध्यमात एक सांगायचं आहे, आज याला मारलं आहे, माझ्या भावंडाला मारलं आहे, तुम्ही तुम्ही कायदा मानता ना, मग तुम्ही कंप्लेंट करा, गुन्हा दाखल करा, मारझोड करायची नाही. आपण आणि आरेला कार्याना उद्या संगम डोंगरे याचा करारा जबाब दे का करारा. ह्या मा तमाम ठाणेकरांना सांगतोय, माझ्या मराठी बांधवांना सांगतो, हे वारंवार आमच्या मराठी असा अन्याय करणार, अत्याचार करणार, दादागिरी करणार, संगम डोंगरे कदापि खपवून घेणार नाही आणि उद्या त्याला करारा जबाब मिळणार.
ह्या दुकानदाराने अशा प्रकारे वागणूक देणं हे फारच चुकीचं आहे आणि हा अमानुषाला चार पाच लोक जरून त्याला मारताय. एक कुठेतरी समज द्यायची असते, कुठेतरी सांगायचं असतं, तुम्ही कुठेतरी धंदा करायला बसता तर समज द्या, त्याला समजून सांगा.
आणि मग त्याला काय ह्या ज्या काही गोष्टीचा प्रकार आहे हा आम्ही सगळ्याचा निषेध करतोय. हा भ्याडबद्दल आम्ही सर्व शिवसैनिक, आमचे सगळे पदाधिकारी याचा आम्ही पूर्ण निषेध करतो. आणि ठाण्यात असं जर प्रकार असे होत असतील तर मग ह्याच्यावर आम्हाला सगळ्यांना शिवसैनिकांना, शिव-, शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाला विचार करावा लागेल.
मराठी माणसावर गळचेपी होण्याचं कारण एकच आहे की मराठी माणूस हा विभागला गेला आहे. ठाण्यामध्ये एक दुकानदार एका मराठी माणसाला रस्त्यावर लोळून लोळून मारतोय आणि त्याला सोडवायला आजूबाजूचा एकही मराठी माणूस त्याला जात नाही आहे. ही खूप मोठी शोकांतिका आहे. मराठी माणसाची एकजूट जर झाली ना तर या महाराष्ट्रावर आणि मराठी माणसावर कधीच अन्याय होणार नाही. जर आम्ही आता सिनियर साहेबांना सांगितलं आहे की जर तुम्हाला त्यांच्यावर रीतसर आणि कठोर गुन्हे दाखल नाही करायचे असतील तर मग तुम्ही त्यांच्यावर गुन्हेच दाखल नका करू. आम्ही आमच्या परीने त्या दुकानदारांना जाऊन समज देऊ आणि ही समज आम्ही देणारच आहोत.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.